नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज आपल्याला चाकवताची पातळ भाजी बनवायची आहे. आता इथे बघू शकता, सर्वात पहिले ना चाकवत आहे ना मी गावावरून आणलं. आता म्हणजे गावी गेली ती आणि शेतामध्ये आम्ही चाकवत पेरलेला आहे, म्हणजे असं घरी खाण्यासाठी पेरलेला आहे. आणि जो मोठा मोठा होता ना तो मी इथे उपटून आणलेला आहे. बघू शकता त्याला माती पण भरपूर आहे, कारण का त्याला आहे ना रात्रीचेच पाणी भरलं तर आणि सकाळीच मी चाकवत असा मोठा मोठा उपटून आणला. आता जितका पाहिजे तितका, थोडाच आणला, सुकून जाते भाजी त्याच्यामुळे. चला आता बघा साफ कशी करायची भाजी. सर्वात पहिले हे लाल पान असतं ना ते घ्यायचं नाही आपल्याला. आणि हे बघा ह्या पद्धतीने हे पानं पानं घ्यायचे. भाजी एकदम कोवळी आहे आणि शेवटचं आहे ना आपल्याला असं शेंडा पूर्ण घ्यायचा. याच्यामध्ये ना असं काही थोडंफार आहे ना असं किडीची असते, हे बघा हे पानं आपल्याला घ्यायचे नाही. चाकवत खाण्यासाठी ना खूप चांगला असतो. हे बघा, चला आता इथे आपल्याला सर्व ही भाजी निवडून घ्यायची आणि निवडून झाल्यानंतर आपल्याला लगेच ती स्वच्छ धुवून पण घ्यावं लागेल दोन तीन पाण्यानं, कारण का बघू शकता खूपच माती आहे तिला. चला आता सर्व चाकवत इथे मी निवडून घेतलेलं आहे पानं पानं. आता इथे पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये आपण धुवून घेऊ. आता आता भरपूर प्रकार आहे चाकवताची भाजी बनवण्याची. आणि आता इथे बघा पाणी थोडंसं बघा खराब झालेलं आहे, आपण आता अजून दोन पाण्यानं धुवून घेऊ. आता इथे भाजी धुवून झालेली आहे, थोडीशी कापायची आपल्याला, जास्त पण नाही, थोडी बारीक करू. हे बघा, चला आता भाजी मी थोडीशी बारीक करून घेते. हे बघा झालेली आहे आता सर्व अशी बारीक करून घेते. आणि आता इथे मी स्टीलचीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये भाजी ही घालून घेते. आता इथे ना अगदी दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली, धुवून घेते, ती पण याच्यामध्ये घालायची आहे. तुरीची डाळ घालू शकता, पण कसं तुरीच्या डाळीनं कोणाला पित्त वगैरे होतं, शेंगदाणे घातलेले थोडेसे. आणि पाणी ना अगदी दीडच वाटी घालणार आहे, जास्त पाणी नाही घालायचं भाजीला. जास्त पाणी घातलं ना भाजीची चव पण जाते, अगदी थोडंच घालायचं आणि भाजीला आहे ना नंतर पाणी सुटतं. चला गॅस मी चालू केलेला आहे आणि गॅसवरती आता कढई ठेवलेली. आता इथे ना सात आठ मिनिटामध्ये भाजी ना शिजते आपली. ही बघा इथे बघा भाजी पण आपली शिजत आलेली आहे, बघू शकता.
आता इथे ना ही बघा शिजलेली भाजी बऱ्यापैकी, जास्त भाज्या शिजवायच्या नाही आणि आपल्याला झाकण ठेवायचं नाही भाजीवरती, नाही तर ती काळी पडते. आता इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं थोडंसं मिक्सरला बारीक करून घेते, जास्त बारीक नाही करायचं. आता थोडीशी भाजी ना आपल्याला घोटून घ्यायची आहे. हे बघा आता तुरीच्या डाळीतही करता, पण मग कसं तुरीच्या डाळीनं कोणाला पित्त पण होतं, पण मुगाची डाळ कशी पचायला पण हलकी असते. अगदी एक ते दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. भाजीला छान दाटसरपणा पण येतो आणि चव पण छान लागते. हे बघा इथे मिरच्या, लसूण, जिरं थोडंसं आबडधोबड बारीक केलेलं आहे. तेल घालून घेऊ. आता इथं थोडंसं जिरे मोहरी घातलेली आहे. आता जे आपण वाटण केलं तर ते घालून घेतलेलं आहे. अगदी थोडीशी हळद घातलेली आहे आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता लगेच आपल्याला भाजी घालून घ्यायची, छान घोटून घेतलेली आणि ही भाजी जास्त पातळ पण नाही चांगली लागत, थोडीशी घट्टसरच ठेवायची. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, बघू शकता, आणि चवीनुसार मीठ पण घालून घेतलेले. अगदी पाच मिनटं मंद गॅसवर आपण उकळून घेऊ. भाजी पण आपली तयार झालेली आहे, बघू शकता. खूप छान लागते चव, करून बघा तुम्ही पण. भातावर खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे किंवा भाकरीसोबत, चपातीसोबतही खाऊ शकता तुम्ही. चला आता त्याच्यानंतर इथे बघा थोडासा बाजार करून आणला होता. आता इथे बघू शकता, हे बघा मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, माझ्याकडे पाहुणे आलेले आहे, म्हणजे हे माझे कायमचेच पाहुणे झालेले आहे. आता थोडाफार किराणा आणला होता मी, जास्त नाही थोडाच आणला होता. आता तो काढत होती मी, बघा ते कसे करताय. त्यांना असं वाटलं की मला काहीतरी खायलाच आणलेलं आहे. त्यांना असा थोडासा पिशवीचा जर आवाज आला तर ते लगेच पळत येतात. बघू शकता इथे बघा त्यांचं काय चाललेलं आहे. आता ते अजून नवीनच आहे, अगदी दोनच दिवस झालेले आहे त्यांना आपल्या घरी यायला. हे बघा पण खूप छान आहे, खूप गरीब असतात ते, शांत बसतात, काही त्यांचा त्रास नसतो. चला आता इथे बघू शकता बसलेले आहे. हे बघा प्रत्येक पिशवी काढली ना त्यांना वाटतं काहीतरी खाण्याचीच वस्तू आहे. चला ते बघा तिकडे निघून गेले.
व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. भाजी कशी वाटली ते पण सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. बघू शकता आता हे बघा. चला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.